G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांसाठी, पेन्शनच्या प्रतीक्षेत असलेल्या सर्व पेन्शनधारकांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची एक मोठी महत्त्वपूर्ण बातमी समोर आलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असं सर्वोच्च न्यायालयाचं जजमेंट पेन्शन संदर्भात समोर येत आहे. अर्थात हे पेन्शन संदर्भातलं जजमेंट जुनं आहे, परंतु अलीकडं केंद्र सरकारनं यू पी एस स्कीम लागू केलेली आहे आणि त्याच धर्तीवर राज्य सरकारनं सुद्धा ही स्कीम जशीच्या तशी लागू करण्याचा निर्णय देखील घेतलेला आहे. आणि याच धर्तीवरती कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये पुन्हा एकदा जुनी पेन्शन मिळेल का हा प्रश्न भेडसावतो आहे. आणि या प्रश्नाच्या पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयाचं जजमेंट हे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. काय आहे ते जजमेंट आणि या जजमेंटचा आधार घेऊन आपल्याला ओ पी एस मिळू शकते का, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स, महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, केंद्र सरकारनं U P S pension scheme म्हणजेच युनिफाईड पेन्शन स्कीम लागू केलेली आहे, एकीकृत पेन्शन योजना लागू केलेली आहे आणि याच धर्तीवर राज्य सरकारनं सुद्धा U P S pension scheme जशीच्या तशी लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि या पार्श्वभूमीवर सरकारी कर्मचाऱ्यांच्या मध्ये या पेन्शन विरोधात तीव्र संताप त्यांच्या मनामध्ये आहे आणि याच धर्तीवर जुनी पेन्शन मिळालीच पाहिजे हा त्यांचा आग्रह आहे. आणि याच धर्तीवर एक सर्वोच्च न्यायालयाचं जजमेंट समोर येते. नेमकं काय जजमेंट आहे आणि याचं महत्त्व जुनी पेन्शन मिळवून देण्यात आता किती आहे या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर डी एस नकारा व इतर विरुद्ध केंद्र सरकार अशी ही केस एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये चाललेली होती. भारतातील निवृत्तीवेतनाच्या हक्कासंदर्भातला एक महत्त्वाचा खटला म्हणून हा गणला जातो. हा खटला सर्वोच्च न्यायालयात लढला गेला आणि त्यानं निवृत्तीवेतनाच्या धोरणामध्ये क्रांतिकारक बदल घडवून आणले. या केसचे मुद्दे आपण पाहणार आहोत. त्यात तत्पूर्वी पार्श्वभूमी, केंद्र सरकारनं पंचवीस मे एकोणीसशे एकोणऐंशी रोजी निवृत्तीवेतनाच्या नियमामध्ये बदल केले, ज्यामुळे केवळ एकतीस मार्च एकोणीसशे एकोणऐंशी नंतर निवृत्त झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित आणि जास्त निवृत्तीवेतन देण्यात आलं. या धोरणामुळे एकतीस मार्च एकोणीसशे एकोणऐंशी पूर्वी निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना हे फायदे मिळालेले नाहीत. आता प्रमुख वाद काय होता तर निवृत्तीवेतनाच्या सुधारित धोरणाचे लाभ सर्व निवृत्त कर्मचाऱ्यांना मिळावेत असं निवृत्त कर्मचाऱ्यांनी म्हणजेच डी एस नकारा आणि इतर न्यायालयात मांडले गेले. त्याने असा युक्तिवाद केला की निवृत्तीची तारीख हा लाभ देण्याचा निकष असू नये. याच्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे प्रकर्षाने समोर आले ते म्हणजे न्यायालयानं निवृत्तीवेतनाचा हक्क, न्यायालयानं निवृत्तीवेतन हा सरकारी कर्मचाऱ्याचा हक्क आहे, दया किंवा उपकार नव्हे असं ठरवलं. हे वेतनाचा एक भाग असल्यानं ते निवृत्तीच्या तारखेनुसार मर्यादित केलं जाऊ नये. याच्यामध्ये दुसरा महत्त्वाचा मुद्दा न्यायालयानं मांडला तो म्हणजे समानतेचा हक्क, अनुच्छेद चौदा. निवृत्ती दिनांकाच्या आधारे कर्मचाऱ्यामध्ये भेदभाव करणं हे संविधानाच्या अनुच्छेद चौदाच्या समानतेचा हक्क विरोधात आहे. निवृत्तीची तारीख केवळ एक अपघाती घटना आहे आणि त्यावरून फायदे किंवा हक्क मर्यादित करणं चुकीचं आहे.
तिसरा महत्त्वाचा मुद्दा मांडण्यात मांडण्यात आला तो म्हणजे अनुच्छेद एकवीसचा हक्क, जीवनाचा हक्क. न्यायालयानं असं म्हटलं की सुधारित निवृत्तीवेतनापासून वंचित ठेवणं हे जीवनाच्या हक्काचं उल्लंघन आहे. निवृत्तीवेतन हा निवृत्त कर्मचाऱ्याच्या सुरक्षित आयुष्याचा एक भाग आहे. चौथा महत्त्वाचा मुद्दा प्रकर्षानं समोर आला तो म्हणजे सरकारची जबाबदारी. सरकारनं निवृत्तीवेतनाच्या सुधारणेचे लाभ सर्व निवृत्त कर्मचाऱ्यांना देणं गरजेचं आहे, मग ते कधीही निवृत्त झालेले असतील. निवृत्तीची तारीख लाभावर परिणाम करणारा घटक असू नये. पाचवा महत्त्वाचा मुद्दा मांडण्यात आला तो म्हणजे आर्थिक खर्च. सरकारनं असा युक्तिवाद केला की सर्व निवृत्त कर्मचाऱ्यांना सुधारित निवृत्तीवेतन देणं आर्थिकदृष्ट्या खर्चिक आहे, पण न्यायालयानं स्पष्ट केले की हक्कांचं उल्लंघन आर्थिक कारणासाठी केलं जाऊ शकत नाही आणि या आधारात फैसला देण्यात आला. सर्वोच्च न्यायालयानं निर्णय दिला की एकतीस मार्च एकोणीसशे एकोणऐंशी पूर्वी निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांनाही सुधारित निवृत्तीवेतनाचे फायदे दिले जावेत. मग हा जे हे जे जजमेंट आहे याचं महत्त्व काय, तर या खटल्यामुळं निवृत्तीवेतनासंबंधी महत्त्वपूर्ण सुधारणा झाल्या. या निर्णयानं सरकारला त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या हक्कांची योग्यरित्या जपणूक करण्याची जबाबदारी बजावली. तसेच निवृत्तीवेतन हक्क असून त्यावर कोणत्याही तारखेनुसार निर्बंध लावू नये असा मोठा संदेशही दिला गेला आणि हा निर्णय निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा विजय ठरला आणि त्यांच्या हक्कांचं संरक्षण करण्यासाठी एक नवा मापदंड ठरला. आणि या आधारे सर्वोच्च न्यायालयात सुद्धा आपल्याला ओ पी एस जुनी पेन्शन संदर्भात आपल्याला सर्वोच्च न्यायालयात सुद्धा मध्ये सुद्धा हक्क मांडता येतो, अधिकार आपला मिळवण्यासाठी तो आपल्याला संघर्ष करता येईल. त्यामुळे निश्चितच हे जजमेंट जे आहे ते अतिशय महत्त्वपूर्ण आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ, पेन्शन संदर्भातला अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.